नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त चटपटीत कैरीची चटणी करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये जेवणाच्या ताटात जर अशी चटपटीत कैरीची चटणी असली ना तर तुम्ही दोन चपात्या नक्कीच जास्त खाल. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करणे पूर्णपणे फ्री आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर चटणी करण्यासाठी मी मध्यम आकाराची तोतापुरी कैरी घेतली आहे, कारण ही कैरी कमी आंबट असते, त्यामुळे याची चटणीसुद्धा खूप छान चविष्ट होते. तुम्हाला जर जास्त आंबट चटणी हवी असेल तर तुम्ही गावरान कैरी घेऊ शकता. ही कैरी मी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर कैरीची साल काढून घेतली. आता कैरीची साल काढून घेतल्यानंतर ही कैरी आपल्याला कापून घ्यायची आहे. तर कैरीचा देठ कापून घ्यायचा आणि कैरीच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या. कैरीमध्ये जी कोय असते ती कोयसुद्धा आपल्याला काढून टाकायची आहे आणि अशा पद्धतीने ही कैरी आपण कट करून घेऊया. तर बघा, कैरी इथे मी कापून घेतलेली आहे. तर आता ह्या कैरीच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. ही कैरी अगदी झटपट होणारी आहे आणि खूपच सोपी आहे, चवीला खूप छान लागते. यामध्ये पाववाटी खमंग भाजलेले शेंगदाणे घातले आहे, त्याची सालं काढून घेतली. थोडेसे सुक्या खोबऱ्याचे पातळ असे काप घातले आहेत. सहा ते सात लसूण पाकळ्या, तिखटासाठी सहा ते सात हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, चवीनुसार मीठ आणि चटणीला छान आंबट गोड चव यावी त्यासाठी अर्धा चमचा साखर. साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. इथे मी चटणीला छान चटपटीतपणा यावा त्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला वापरला आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी काळं मीठ वापरलं तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि बारीकसर अशी चटणी वाटून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने बारीकसर अशी चटणी वाटून घेतली. आपल्या चटणीला आणखी छान फ्लेवर येण्यासाठी यामध्ये थोडीशी फ्रेश पुदिन्याची पाने आणि बर्फाचे तुकडे टाकायचे आणि चटणी छान बारीक वाटून घ्यायची. पुदिना चटणीमध्ये घातला आणि तो मिक्सरमध्ये वाटला की चटणीचा रंग काळा येतो, म्हणून त्यामध्ये बर्फाचे तुकडे घालायचे म्हणजे चटणी काळी पडत नाही. तर अशा पद्धतीने मस्त बारीकसर अशी चटणी करून घेतली. चटणीला तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि मोहरी आणि एक चिमूटभर हिंग आणि तीन ते चार लाल सुक्या मिरच्या घातल्या आहेत. हा तडका मिक्स करायचा आणि गरमागरम तडका मस्त असा चटणीवरती ओतून घेऊया. खूपच मस्त असा तडका चटणीला बसलेला आहे. तर आता हा तडका चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा. तर बघा, अगदी झटपट तयार आहे आपली मस्त चटपटीत चटकदार कैरीची चटणी. ही चटणी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, थालीपीठासोबत खाऊ शकतो. शिवाय जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी सुद्धा वाढू शकतो. वरण भातासोबत सुद्धा आपण ही चटणी तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो किंवा चपातीला, पूर्ण चपातीला ही चटणी लावून त्याचा रोल करून सुद्धा खाऊ शकतो. तर तुम्हाला आजची ही कैरीच्या चटणीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट्स करणे पूर्णपणे फ्री आहे, परंतु तुमच्या एक लाईक, शेअर, कमेंट्समुळे माझं प्रोत्साहन वाढते.
तुम्हाला जर सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.